जिल्हा रेशीम कार्यालयाकडून रेशीम शेती मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी करवीर तालुक्यातील बेले येथील प्रगतशील शेतकरी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये रेशीम चौकी कीटक संगोपन केंद्राचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रेशीम शेतीमध्ये सर्वाधिक उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. रेशीम शेती हा शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा खात्रीशीर नवा मार्ग आहे. जिल्ह्यामध्ये 800 एकरवर रेशीम शेती केली जात आहे. रेशीम शेतीची आर्थिक प्रगती पाहता जिल्ह्यामध्ये 3000 एकरमध्ये रेशीम शेती करण्यासाठी तरुण शेतकऱ्यांनी पुढे येण्याचे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं आहे.
आपल्या जिल्ह्यामध्येच आता अळीसुद्धा मिळणार आहे, अंडी पूनसुद्धा मिळणार आहे, कोश विक्रीसुद्धा होणार आहे आणि त्यानंतरचं मार्केटसुद्धा आपल्या या ठिकाणी शिरोळ येथे आता उपलब्ध झालेलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये 800 ते 900 एकर क्षेत्रावरती रेशीमचं उत्पादन केलं जात आहे. माझं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की आता आपल्या जिल्ह्यामध्येच आता चॉकी सेंटर झाल्यामुळे अळी जी 10 दिवसाची अळी आपल्याला मिळणार आहे, त्यानंतर 20 दिवसाची सायकल आपल्याला केल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं एका सायकलमध्ये साधारणतः एकरी 50,000 ते 70,000पर्यंत उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. आणि आज अशा पद्धतीने चांगलं उत्पन्न, विक्रमी उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा, जिल्हाभरातील शेतकऱ्यांचा सत्कारसुद्धा या कार्यक्रमात करण्यात आला. तर शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाच्या शेतीसोबत आपल्या इतर पिकासोबत एक जोडधंदा म्हणून रेशीम शेतीच्या बाजूलासुद्धा वळावं असं एक आव्हान मी शेतकऱ्यांना करतो. आणि गावागावामधून 30-30 50-50 शेतकऱ्यांनी, युवकांनी समोर येऊन या रेशीम शेतीमध्ये येऊन एक चांगल्या पद्धतीचं कष्ट करून एक उत्पन्नही चांगलं मिळवावं आणि एक चांगला आदर्श आपल्या गावाचा जिल्ह्यासमोर निर्माण करावा.
यावेळी प्रकल्प संचालक बसवराज मास्तोळी, तहसीलदार स्वप्नील गावडे, गट विकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, कृषी अधिकारी अरुण भिंगार दिवे, युवराज पाटील, सरपंच अर्चना लांबोरे, उपसरपंच बाजीराव लांबोरे आदी मान्यवरांसह शेतकरी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.